बरं, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे पुत्र होते त्यांचं नाव काय? संभाजी महाराज होते. किती किलोची तलवार उचलायचे? बरं, याचं उत्तर सांगा आठवून मला. ठीक आहे, प्रतिमा पूजन झाले. आता आपला हा दादा माईक सांभाळेल नियोजनाप्रमाणे. हा, कर सुरुवात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. या बालसभेचे अध्यक्षस्थान माझा मित्र स्वराज याने स्वीकारावे अशी माझी नम्र विनंती.
चला या स्वराज.
माझ्या मित्र.
मी इयत्ता तिसरीत शिकते. मी इयत्ता तिसरीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकता नगर आहे. मी आज आपण आपल्या शाळेत शिवाजी महाराजांची जयंती साजरा करीत आहोत. मी शिवगर्जन बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मी माझ्या शिवगर्जनाला सुरुवात करते. आज ते एकदम, आज ते एकदम, आज ते एकदम महाराज गणपती गजानपती भूपती प्रजापती स्वर्ण रत्न श्रीपती अष्ट अवधान जागृत न्यायालंकार मंडित शास्त्र शास्त्र पारंगत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावसंतन सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
मस्त, टाळ्या जोरात.
छान. यानंतर कांचन आपलं मनोगत व्यक्त करेल.